अक्कलकोट रोड एमआयडीसी परिसरातील गड्डम कारखान्याला बुधवारी दुपारी आग लागली. कारखान्यातील रॅपियर लूम्स आगीच्या भक्ष्यस्थानी पडले.
अक्कलकोट रोड येथील एम I D C भागातील प्रमुख कारखानदारांपैकी एक असलेल्या काशीनाथ गड्डम, यल्लप्पा गड्डम यांच्या टॉवेल कारखान्याला बुधवारी सकाळच्या सुमारास आग लागल्यानं खळबळ उडाली. बुधवारी सुट्टीचा दिवस असल्यानं गड्डम कारखाना बंद होता. दुपारी बाराच्या सुमारास कारखान्यातील लूमला आग लागल्याचं दिसताच तेथील सुरक्षा रक्षकांनी कारखान्याचे चालक काशीनाथ गड्डम, यल्लप्पा गड्डम यांना निरोप देऊन अग्निशमन दलाला फोन केला. अग्निशामक दलाचे अधीक्षक केदार आवटे यांनी आपल्या जवानांसह तातडीनं घटनास्थळी येऊन आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले. बुधवारी संपूर्ण एम I D C भागात विद्युत पुरवठा बंद असतानाही या भागात रिव्हर्स पुरवठा झाल्यानं बारा रॅपियर रूम या आगीत नुकसान झाल्याची माहिती काशीनाथ गड्डम यांनी दिली. या आगीबाबत केदार आवटे यांनी आगीची प्राथमिक माहिती दिली. या आगीत लाखो रुपयांचं नुकसान झालं आहे.
आणि गड्डम यांच्या कारखान्याला आग लागलेली आहे. काशीनाथ गड्डम असं त्यांचं नाव आहे. तर तात्काळ आम्ही पाहिलं असता त्या ठिकाणी भवानीपेठ, होटगी रोड आणि अक्कलकोट नाका इथली आणि भवानीपेठची गाडी या ठिकाणी आली असता या ठिकाणी पाण्याचा मारा करून साधारणपणे एक चार ते पाच गाड्या पाणी मारून विझवलेला आहे. आज कारखाना बंद होता म्हणतात त्यांनी, परंतु शॉर्ट सर्किटचा आवाज आला, मोठा स्फोट झाल्यासारखा आवाज आल्यासारखं ते त्यांचं म्हणणं आहे आणि शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असं त्यांचं म्हणणं आहे. आणि एम एस सी बीचे अधिकारी देखील या ठिकाणी आलेले आहेत, ते देखील सर्वे करतात त्याच्यामध्ये. तर प्रामुख्याने एम I D सीमध्ये शॉर्ट सर्किट हा महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे. प्रत्येक कारखान्यामध्ये हेच रिझन सांगितलं जातं. तर मला एक विनंती करायची आहे की प्रत्येक कारखानदारांनी आपलं व्होल्टेज आणि एम एस सी बीकडून तपासणी करून, तज्ज्ञाकडून तपासणी करून अशा प्रकारचे प्रॉब्लेम आता पुढे येणारा उन्हाळा दिवस आहे तर त्याची ही धोक्याची सूचना आहे. तर इतर कारखानदारांनी आता हे छोटा कार म्हणजे कारखाना मोठा आहे, परंतु आपल्या लोकांनी चांगलं काम केलं, पाणी व्यवस्थित मारल्यामुळे आणि त्याचबरोबर खाजगी टँकर देखील मदतकार्य केल्यामुळे आग ही लिमिटेड याच्यामध्ये लवकर विझली. त्याच्यामध्ये आदरता त्यांचा कारखाना खूप मोठा आहे, त्याच्यामध्ये सर्व माल वाचलेला आहे त्याच्यामध्ये आणि जीवितहानी या ठिकाणी कुठलं झालं नाही आहे.
आज बुधवार कारखाना सुट्टी असल्यामुळे ट्रान्सफॉर्मरनं रिव्हर्स न्यूट्रल फेस येऊन शॉर्ट सर्किटमुळे रॅपियर लूम जकार्डचे बारा लूम नुकसान झालेले आहे आणि कच्चा माल, पक्का माल, इतर सगळं नुकसान झालेलं आहे. शॉर्ट सर्किट लागलेले आहे. अग्निशामकचे गाड्या आलेले आहेत, आग विझलेली आहे. नुकसान भरपूर झाले.